अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. महाराज, आपला अध्याय आठवा चालू आहे, ब्रह्माक्षरनिर्देशयोग. रथावरती भगवंत श्रीकृष्ण आता बसलेले आहेत. अर्जुनाच्या चेहऱ्यावरती एक विस्मयकारी भाव आहे आणि काय सांगणार भगवंत आपल्याला यासाठी त्याचे कान आतुर झालेले आहेत. विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं आपल्या कानात साठवून ठेवण्यासाठीची जी एक ओढ आहे ना, ती ओढ त्या अर्जुनाच्या चेहऱ्यावर आहे. मागच्या प्रवचनामध्ये आपण परब्रह्म, अध्यात्म, कर्म या तीन विषयांचा विचार केला. आता पुढची जी ओवी आहे ती ओवी आपल्याला अधिभूत, अधिदैवत या गोष्टीबद्दल सांगणार आहे. आता अधिभूत जे म्हणिपे तेही सांगो संक्षेपे, तरी होय आणि हारपे अभ्र जैसे. तैसे असते पण हाच, नाही होई जे जे साच, जया ते रूपा आणती पाच पाच मिळवून या. अधिभूत जे म्हणिपे, आता तुम्हाला अधिभूत जे आहे ना अर्जुना, ते तुला मी सांगतो. अधिभूत म्हणजे काय थोडं संक्षिप्त स्वरूपात सांगतो, ऐक. तरी होय आणि हरपे, निर्माण होतात आणि लोप पावतात. अभ्र जैसे, अभ्र म्हणजे ढग, आकाशात ढग निर्माण होतात आणि ते विरून जातात, नष्ट होऊन जातात. तैसे असते पण हाच, तसं परब्रह्म हे रूपात नाही, प्रत्यक्ष त्याला रूप नाही, आकार नाही, निर्गुण असलेलं अतिसूक्ष्म असलेलं परब्रह्म नाही होई जे हे साच, जया ते रूप, त्याला कोणतंही रूप त्याचं नाही, प्रत्यक्ष परब्रह्माला कोणताही आकार नाही. असं हे परब्रह्म आणती पाच पाच मिळून या. हे पाच पाच म्हणजे ही पंचमहाभूत आहेत ना, ही पंचमहाभूत पर परब्रह्माला आकार देऊन जन्माला आणतात. परब्रह्म संकल्प रूपाने, आदिसंकल्प रूपाने परब्रह्म आकार घेतं, त्या आकाराचा जीव होतो, जीव जन्माला येतो, त्याला अध्यात्म म्हणतात.
आणि त्याच्यापासून जे कार्य घडतं, त्याच्या निर्मितीनंतर घडणारं जे आपसूक कार्य आहे त्याला कर्म म्हणतात. त्याच्या मागे कर्ता कोणी नाही. तो आकार ते कर्म करतो, अध्यात्म ते कर्म करतं. आणि आता भगवंतांनी अधिभूत म्हणून सांगितलंय की पंचमहाभूत ही मिळून पाच मिळून या पाच पाच मिळून पाच पंचमहाभूत म्हणजे पाणी, आकाश, पृथ्वी, अग्नी आणि वायू ही पाच मिळून परब्रह्माला नसलेल्या गोष्टीचं रूप देतात, आकार देतात आणि त्याला या सजीव सृष्टीमध्ये सगुण रूपात प्रगट करतात. त्याच्यापासून, या पंचमहाभूतांपासून हा देह निर्माण होतो आणि या देहामध्ये परब्रह्म आहे असं जर म्हटलं तर परब्रह्माला देहाचं आवरण आहे. परब्रह्म सगळीकडे फिरतं, त्याच्याबरोबर या देहाचं आवरण फिरतं. आपला विचार उलटा आहे. आपला विचार असा आहे की देह फिरतो आणि त्याच्यामध्ये परब्रह्म फिरतं, त्याच्याबरोबर परब्रह्म फिरतं, असं नाही. देह हे त्या परब्रह्मावरचं आवरण आहे. म्हणजे आपण जसा शरीरावरती ओव्हरकोट घातला, आपला देह जसा चालेल, आपलं शरीर जसं चालेल तसा तो घातलेला ओव्हरकोट हा चालत असतो, आपल्या बरोबर तो येत असतो. त्याच पद्धतीचं आपल्या शरीरावरचं हे असलेलं देहाचं आवरण हे परब्रह्माच्यावर घातलेलं आवरण. जसं परब्रह्म चालतं तसं तो देह, तसं ते शरीर, तसा तो आकार चालत असतो. कल्पना थोडीशी तुम्हाला वेगळी वाटेल, पण नीट जर विचार केला तर तुम्हाला या गोष्टीची थोडी कल्पना येईल की बऱ्याच वेळेला आपण शरीररूपाने ज्या वेळेला काही गोष्टी करतो त्या काही गोष्टी या इतक्या सहजपणे घडतात की आपल्या देहालाही न विचार करता नकळत ती गोष्ट घडून जाते किंवा त्या मार्गाला आपण जातो किंवा आपल्या हातातून त्या गोष्टी घडत जातात. आता पुढची ओवी पाहूया. भूतांते अधिक करुणी असे आणि भूत संयोगे तरी दिसे, जे वियोगा वेळे भ्रंशे नामरूपाधिक. पंचमहाभूत मिळून पाणी, आकाश, पृथ्वी, अग्नी, वायू या परब्रह्माच्या वरती ज्याचं आवरण आहे असं पंचमहाभूताचं आवरण त्या परब्रह्मावर आल्यानंतर भूतांते अधिकरुणी असे आणि भूतसंयोगे परब्रह्माचं आणि त्याच्यावरती असलेल्या या पंचमहाभूतांचं आवरण निर्माण झाल्यानंतर जे दिसतं, जो आकार दिसतो, जे वियोगावेळी भ्रंशे नाम, त्याला एक नाव येतं.
त्या आकाराला, त्या शरीराला एक नाव येतं, एक रूप येतं आणि ते नाव आणि रूप त्या परब्रह्माच्या आणि पंचमहाभूताच्या वियोगावेळे, म्हणजे त्याच्या दोघांचं ज्यावेळेला विभक्तीकरण होतं, ज्यावेळेला आकार नष्ट होतो आणि पुन्हा परब्रह्म या सृष्टीत विलीन होऊन जातं, त्यावेळेला भ्रंश या शब्दाचा अर्थ त्याचं नष्ट होणं, त्या दोघांच्यापासून विलग होणं, नामरूपाधिक त्याचं नाव रूप हे सगळं नष्ट होऊन जातं. ते नाव रूप आणि ते आकार, तो आकार याला अधिभूत असं म्हटलेलं आहे. नीट लक्षात घ्या, देह, शरीर, आकार, मग ते कोणतंही असू दे, ते वाघाचं असू दे, सिंहाचं असू दे, त्याला दिलेलं रूप, त्याला दिलेला आकार, सिंहाचा आकार असेल तर त्याला आपण सिंह म्हणतो, हत्ती असेल तर हत्ती म्हणतो. वेगवेगळ्या भाषेमध्ये वेगवेगळी जरी नावं असली तरी त्याला एक आकाराला, एक रूपाला एक नाव असतं. ते रूप, ते नाव त्या देहाच्या नंतर नष्ट होऊन जातं. त्या रूपाला, त्या देहाला, त्या आकाराला अधिभूत असं म्हटलंय. जे परब्रह्म आणि पंचमहाभूताचं मिलन होऊन निर्माण झालेलं एक देह म्हणा, रूप म्हणा, नाव म्हणा, असं जे आहे हे भ्रंशे हे त्याच्या वियोगाच्या वेळेला, परब्रह्म आणि आकाराच्या विरो वियोगा वेळेला हे नष्ट होऊन जातं. याचा नक्की अर्थ असा आणि आपल्याला उपयोग असा की आपल्या देहाला असलेली प्रतिष्ठा, आपल्या देहाला असलेला अहंकार, आपल्या देहाला असलेलं हे नाव, आपल्या देहाला असलेलं हा एक समाजातला असलेला एक रूपाचा ठेवा, हे रूपाचं एक वर्णन, हे सगळं या सृष्टीमध्ये आपल्यात असलेलं परब्रह्म आणि आपल्यात असलेलं पंचमहाभूतांचं हे शरीर हे जोपर्यंत एकत्र आहे तोपर्यंतच याला नाव, रूप आणि याला वर्णन आहे. ज्या क्षणाला हे परब्रह्म या देहातून वेगळं होईल त्यावेळेला हे नामरूपाधिक निघून जातं. या संपूर्ण देहाला अधिभूत असं म्हटलेलं आहे. या संपूर्ण देहाला भगवंतांनी सांगताना अधिभूत म्हटलेलं आहे. तया ते अधिभूत म्हणिजे, मग अधिदैव पुरुष जाणीजे, जे प्रकृतीचे भोग जे उपार्जिले. आता अधिदैव त्यांनी सांगितलंय, भगवंतांनी अर्जुनाला अधिदैव सांगितलंय. महाराज, शास्त्राला सुद्धा कोड आहे. जन्म पुनर्जन्म ह्या दोन्ही गोष्टींबद्दल शास्त्राला कोड आहे. सगुण रूप या सृष्टीत टिकवणं हे तुम्हाला आम्हाला शक्य नाही.
बदल होत राहणं हा सृष्टीचा नियम आहे. तुमच्या शरीरामध्ये असलेलं पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप आणि म्हातारपणाचं हे सगळी रूपं वेगवेगळी आहेत, त्यात बदल होत जातो, ते कोणी थांबवू शकत नाही. आपलं तसंच रूप, सगुण रूप या सृष्टीत टिकवून धरणं याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न करतो, पण बदल न घडू देणं हे शास्त्राला सुद्धा जमलेलं नाही, वैज्ञानिकांसाठी सुद्धा ते कोडं आहे. आकार बदल हीच सृष्टीची संकल्पना आहे. सतत ते बदलतच जाणार. सतत मा पंचमहाभूत वेगवेगळा वेगवेगळा आकार घेणार, परब्रह्म त्याच्यामध्ये येणार, पुन्हा परब्रह्म परब्रह्म बाजूला जाणार, पुन्हा नवीन एक आकार घेणार, हे सातत्याने चालू राहणार आहे. या सगळ्या गोष्टीला एक विचार करून याच्या पलीकडे परब्रह्माच्या बरोबर जो आपली आधी संकल्पना, आपले विचार हा परब्रह्मावर जो केंद्रित करतो त्याला अध्यात्म म्हणतात. तो आध्यात्मिक माणूस म्हणतात, तो परमार्थिक माणूस म्हणतात. तो देहावर प्रेम करत नाही, तो आतमधल्या परब्रह्मावर प्रेम करतो. तो त्या परब्रह्माचा विचार करतो. त्या परब्रह्माला उत्तम संगोपन करून, त्याच्यावर उत्तम संस्कार करून, उत्तम संकल्प त्याच्यात निर्माण करण्याचा प्रयत्न जो करतो तो परमार्थिक माणूस. तुम्हाला आम्हाला काय करायचं आहे? तुम्हाला आम्हाला या देहामध्ये पंचमहाभूताच्या आवरणामध्ये परब्रह्माला उत्तम संकल्पाधीन करायचे. चांगले चांगले संकल्प या परब्रह्मावर आपल्याला संस्कारित करायचेत. आपल्यात असलेल्या परब्रह्मावर ज्यावेळेला आपण ते संस्कारित करू त्यावेळेला आपलं मन, विचार जे आपण आत्ता बोलतोय, तुम्ही जे ऐकताय, तो देह, त्याच्यातला तो विचार, त्याच्यातलं मन, त्याच्यातला जो तुमचा मी म्हणा आहे त्याला पुन्हा उत्तम रूपात, पुन्हा उत्तम आकारात घेऊन जाण्यासाठी ह्या परमार्थाची जोडे, अध्यात्माची गरज आहे. त्याला अधिभूत ज्याला समजलं, ज्याला अधिदैव जे समजलं, त्याला हा विचार समजला की त्याला समजेल वियोगामुळे कोणतंही दुःख करायची गरज नाही. वियोगाच्यामुळे कोणतंही दुःख करायची गरज नाही, कारण परब्रह्म इथेच आहे. पर परब्रह्माचं अस्तित्व इथेच आहे. परब्रह्म नवीन आकार घेऊन पुन्हा तुमच्यापुढे साकार होणार आहे. फक्त त्या गोष्टीला आधी संकल्पाची चांगली जोड असायला हवी. हा यातला खरा ज्ञानाचा भाग आहे. तया ते अधिभूत म्हणजे मग अधिदैव पुरुष जाणे जे जेणे प्रकृतीचे. आता हे प्रकृती म्हणजे शरीर जे भोग भोगतं, उपार्जिले, जो चेतनेचा चक्षु, जो चैतन्य आहे, जो स्पर्श जाणवतो, जो इंद्रिय देशीचा अध्यक्ष, या पाच इंद्रियांकरवी या सृष्टीला जो स्पर्श करतो, सृष्टीचा जो अनुभव घेतो, जो देहस्तमानी वृक्षू, या देहाच्या समान हा वृक्ष म्हणजे हा उभा आहे.
संकल्प विहंगमाचा, प्रकृतीने उत्पन्न केलेल्या सगळ्या ऐहिक सुखाचा जो भोग घेतो, जो या बुद्धीच्या वरती स्वतःचं अधिराज्य गाजवतो, जो या इंद्रिय रूपी देशाचा अधिपती आहे, जो या सगळ्या गोष्टींचा विचार करतो, ते म्हणजे तुमचं मन, ते म्हणजेच प्रत्यक्ष तुम्ही. त्याला म्हटलंय की ते अधिदैव आहे. तुम्ही प्रत्यक्ष अधिदैवात, तुमचं मन हे अधिदैव आहे. जो परमात्माची परी दुसरा, तुमचं मन हाच परमात्मा आहे. जो अहंकार निद्रा निदसुरा, अहंकार निद्रा फार छान त्याला दिलेलं आहे. अहंकार निद्रा निदसुरा म्हणून स्वप्नीच्या बोर बारा संतोषे शिणे. या मनाला अहंकाराचा वारा लागला, अहंकाराच्या निद्रेत तो निजला की माझ्या पुढे दुसरे काहीही नाही, मी म्हणतो तेच कर, मी म्हणतो तेच घडेल, मी म्हणतो तेच करेन, माझ्याच हातात सगळी सत्ता आहे. हा ज्याच्या अहंकाराचा पगडा ज्या मनावर पडला तो अहंकाराच्या निद्रेत निजला. निदसुरा. निदसुरा म्हणजे जो दारू पिऊन पडतात ना, सुरा म्हणजे दारू, निद म्हणजे दारू पिऊन जो गाढ झोपलेला आहे, ज्याला हलवलं तरी तो उठणार नाही, इतकी ज्याला गाढ झोप आहे, कशाची? अहंकाराची. अशा माणसाला ज्या अध अहंकाराची जी गाढ झोपलेलं आहे, निदसुरा, दारू पिऊन जो पडलेला आहे, जो किती हलवा त्याची झोप मोड होत नाही, तसा अहंकाराची निद्रा ज्याला जडलेली आहे त्या अहंकारातून तो बाहेर यायला तयार नाही. म्हणून स्वप्नीची या बोरवारा, म्हणून त्याच्या मनामध्ये असलेले जे स्वप्न आहेत, अपेक्षा आहेत, इच्छा आहेत, आसक्ती आहे, संतोषेशीने, त्याच्यामुळे त्याला दुःख होतं, त्याला आनंद होतो, तो सुखावतो. त्याची जर कोणी स्तुती केली तर तो सुखावतो, त्याला जर काही वाईट कोणी बोललं तर तो दुखावतो, त्याला जर चांगली गोष्ट मिळाली तर त्याला आनंदी होतो, त्याला एखादी गोष्ट त्याच्याकडनं हिरावून घेतली तर त्याला दुःख होतं. हे संतोषेशिणे. दुःख आणि सुख याच्या गर्तेत अडकणारा तो माणूस आहे जो अहंकाराच्या निद्रेत जगलेला आहे. महाराज, या सगळ्या ज्या ओव्या आहेत ना, या ओव्यांचा नीट तुम्ही विचार करा, तुम्हाला कल्पना येईल की जीव जन्माला येणं ना हे आता आपल्याला कोडं राहिलेलं नाही. दोन मिलन करणं इथपर्यंत शास्त्राने प्रगती केली आहे, परंतु ते बीज रोपल्यानंतर, रोवल्यानंतर त्या गर्भात जगलं पाहिजे, वाढलं पाहिजे, हे मात्र शास्त्रज्ञांच्या पलीकडे आहे. हे शास्त्राच्या पलीकडची गोष्ट आहे. ते जगेलच याची खात्री नाही, ते रुजेलच याची खात्री नाही. मिलन करून देणं शास्त्राला जमलंय, पण रुजवण्याची अजूनही खात्री नाही, त्याची वाढ नऊ महिन्यापर्यंत करण्याची खात्री नाही.
वाढेलच याची शाश्वती नाही, जन्माला येईलच याची शाश्वती नाही, त्याची वाढ रोखणंही शक्य नाही. मानवाची ना वाढ रोखली जाते, ना मानवाची वाढ खुंटीत केली जाते, ना ती वाढ वाढवली जाते. पटकन बालपणानंतर तरुणपण, तरुण पटकन माता असं होत नाही. त्यालाही काळ आहे, त्यालाही मर्यादा आहे, त्यानुसारच ते जगलं जातं, त्यानुसारच तो देह जातो. तुम्ही म्हणलात म्हणून तुम्हाला इथनं नष्ट होता येत नाही. तुमचे संपूर्ण भोग भोगल्याशिवाय तुम्हाला या सृष्टीतनं परत जाण्याची मुभा नाही. तुम्हाला मातेला, तुमच्या मुलाला, तुमच्या येणाऱ्या अपत्याला दुधाची सोय करण्याची जरी तुम्ही कृत्रिमरित्या सोय केली असली तरी त्या आईला स्तनपानासाठी दूध येणं ही प्रकृतीची रचना आहे. हे भगवंताचा असलेलं हे देणं आहे म्हणा किंवा भगवंताचा नियम आहे म्हणा, ते त्यालाच दूध येतं जिच्या पोटी बाळ जन्माला येतं. शास्त्र या गोष्टीच्या पर्यंत आजपर्यंत पोचू शकलेलं नाही, पण अध्यात्म पोचलंय. परब्रह्म परमार्थ माऊलीनेची उकल सांगितली. एक गाणे महाराज, फार छान गाणे. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, टाळ बोले चिपळीला. महाराज इथे टाळ बोले चिपळीला, टाळ ही निर्जीव आहे, चिपळी ही निर्जीव आहे, पण टाळाचा नाद देवाच्या दारात चाललेल्या अभंगामुळे तिथे टाळी वाजतायत, तिथे चिपळी वाजते. टाळात नाही नाद आहे, चिपळीत नाही नाद आहे, त्याचं अस्तित्व आहे. त्या निर्जीव असलेल्या दोन्ही गोष्टींचं अस्तित्व तिथे आहे, कारण अभंग रंगलाय, परमार्थात भगवंताचा अभंग रंगलाय. त्यावेळेला ती टाळ आणि ती चिपळी, टाळ बोले चिपळीला. प्रत्यक्ष टाळी निर्जीव वस्तू आहे, त्यातनं नाद होणं, चिपळीतून नाद निर्माण होणं हे मानवानी ती हातात घेतल्याशिवाय शक्य नाही. परंतु अभंग रंगलाय, अभंगाबरोबर तुमचं परब्रह्म रंगतंय, परब्रह्म नाचतंय, त्याच्याबरोबर तुमचा देह नाचतोय. देह नाचताना टाळ वाजवले जात आहेत, मृदुंग वाजवला जातोय, चिपळी वाजवली जाते. टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संग. नाचलंच पाहिजे. तो टाळही नाचतोय, ती निर्जीव वस्तू दोघांची. या निर्जीव वस्तू त्या परब्रह्मामध्ये, या दोन्ही गोष्टी त्या परब्रह्मामध्ये विलीन झालेल्या आहेत. त्यावेळेला त्यांचं निर्जीवपण गेलेलं आहे.
देवाजीच्या दारी आज रंगला अभंग, अभंग रंगलाय, कीर्तन रंगलंय, त्याच्यात ही टाळ आणि चिपळी ही सुद्धा नाचतीये. अभंग बंद झाल्यावर टाळ खाली, चिपळी खाली, आवाज नाही, नाद नाही. अभंग जोपर्यंत भगवंताचा तुमच्या देहात रंगलाय, जोपर्यंत परमार्थ, जोपर्यंत भगवंत, जोपर्यंत अध्यात्म तुमच्या देहात रंगलंय, तोपर्यंत तुमच्या मुखातनं वाजणारा टाळ, कानातनं ऐकू येणारा नाद, टाळ बोले चिपळीला. मुखातून कानातून आवाज ऐकायला येणार आहे, मुखातून शब्द बाहेर पडणार आहेत, नाद बाहेर पडणार आहेत. नाद बाहेर पडणं, नाद ऐकायला येणं, टाळ बोले चिपळीला. ह्या परब्रह्मामध्ये जोपर्यंत तुमच्या ह्या भगवंताचा अभंग आहे तोपर्यंत तुम्हाला या देहातून या सगळ्या गोष्टी करता येणार आहेत. हे ज्याला समजलं ना महाराज, तो खरा धनवान, तो खरा श्रीमंत, की माझ्यामध्ये असलेलं हे अद्भुत म्हणजे माझं शरीर आणि अधिदैव म्हणजे माझं मन, या दोन्ही गोष्टी जर माझ्या विचारांमध्ये, संकल्पामध्ये, परब्रह्माच्या या रूपामध्ये जर मी उत्तम संस्कारित करू शकलो तर मला या सृष्टीमध्ये पुनर्जन्म उत्तमरित्या पुन्हा ज्ञानेश्वरी ऐकायला, पुन्हा माऊलींची सेवा करायला हा निश्चित मिळणार आहे. आम्हाला चिंताच नाही त्या गोष्टींची, कारण आम्हाला ज्ञानेश्वरीच सांगायची आणि आम्हाला ज्ञानेश्वरीच बोलायची आणि ज्ञानेश्वरीवरतीच आम्हाला भाष्य करायचं आहे, ज्ञानेश्वरीचाच अभ्यास करायचा आहे, ते ज्ञान आम्हाला प्रसारित करायचं आहे आमच्या देहाला. हा भगवंताच्या चरणाशी आम्ही याच कामासाठी ठेवलेला आहे. हा देह त्याच्या आम्हाला वाटेवर यायला जरी वेळ लागला असला, माऊलींच्या या परमार्थाच्या वाटेवर यायला एखाद्याला वेळ लागेल हो, पण पुन्हा देह त्याच कामात, त्याच विचारात, त्याच संकल्पात मग्न झाला की पुन्हा तुम्ही त्याच परमार्थाच्या मार्गावर चालता. काही जण उशिरा येतात, काही जण लवकर येतात, पण मार्ग तोच. भगवंताच्या दारात जाणारा, परब्रह्माचं अस्तित्व दाखवणारा, तुमच्या आमच्यातल्या असणाऱ्या अधिभूत आणि अधिदैवत या दोन्ही गोष्टींचं तुमच्या पुढे वर्णन करून ओळख करून देणारा ज्ञानेश्वरी ग्रंथ आहे. फार सुंदर माऊलींनी या गोष्टी मांडलेल्या आहेत. अनेक विचारांच्या पलीकडे जाऊन आपल्याला माऊली उदाहरण सांगतात, विचार आपल्या पुढे मांडतात. महाराज, याचा उपयोग या सृष्टीमध्ये या कारणासाठी आहे. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला नैराश्य येणं, अपेक्षाभंग होणं आणि ते दुःख कवटाळून बसण्यासाठी तुम्ही आणखीन वेगळं दुःख तुमच्याबरोबर जोडणं, या सगळ्या गोष्टी घडतायत त्या अहंकार निद्रेमुळे. निदसुरा, तुम्ही इतकं स्वतःच्या या खोट्या प्रतिष्ठेला, खोट्या नावाला, खोट्या रूपाला इतकं अस्तित्वाचं हे दिलेलं आहे की त्याचं अस्तित्व सत्य आहे, याच्यावरती तुम्ही इतका भर दिलेला आहे की तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये अपेक्षाभंगाचं दुःख होत आहे. जर तुम्ही तुमच्या नावाचं, तुमच्या रूपाचं जर कौतुक करणं सोडून दिलं, जर तुमच्या त्या असलेल्या देहाचं, तुमच्या अस्तित्वाचं, तुमच्या खोट्या प्रतिष्ठेचं हे पांघरून आवरण हा अहंकार फेकून दिलात आणि तुम्ही जर खरा जागृत झालात तर तुम्हाला अपेक्षा भंग होणारच नाही. अपेक्षा भंग झाला नाही तर दुःखच होणार नाही. कोणत्याही गोष्टीबद्दल तुम्हाला नको तितका आनंदही होणार नाही आणि कोणत्याही गोष्टीबद्दल नको तितकं वाईटही वाटणार नाही. कारण आकार बदल हा सृष्टीचा नियम आहे, हे ज्याला कळलं तो हुशार. महाराज, फार सुंदर प्रवचनात झालं. पुढच्या प्रवचनात आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.